नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही कार्यकर्त्यांनी गटबाजी करू नये, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये पदाधिकाऱ्यांना दिलाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यवतमाळात भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेळावा असल्याने याकडे इच्छुकांचे लक्ष लागले होते. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे पक्षासाठी प्रत्येकालाच काम करावे लागेल. नगरपालिकेच्या निवडणूकमध्ये कार्यकर्त्यांनी हेवे दावे दूर ठेवून कुठल्याही कार्यकर्त्यांनी गटबाजी करू नये, अन्यथा 5 वर्षांसाठी पक्षाचे व नेत्याचे दार बंद करण्यात येईल, कार्यवाही करण्याचा इशारा दिला. मात्र यवतमाळात प्रत्येक कार्यकर्ता पक्षासाठी काम करेल अशी भूमिकाही महसूल मंत्री बावनकुळे यांनी व्यक्त केली.
आता ही लढाई सोपी आहे, कारण जनतेला आता कळलं आहे या महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकार विकासाचं धोरण घेऊन त्या ठिकाणी काम करत आहे. आज बघा, आपलं सरकार आलं आणि आपलं सरकार आपलं सरकार आहे. काय आहे? आपलं सरकार नसतं तर अशोक उईके इकडे आदिवासी मंत्री म्हणून या ठिकाणी बसले असते का? मी मालमत्तेचा मंत्री, तुमच्या सर्वांची मालमत्ता. जसं पोलिसांची जबाबदारी आहे जनतेच्या जीवाचं रक्षण करणे, तशी माझी जबाबदारी आहे तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे. माननीय देवेंद्रजींनी जो निर्णय मला परवा घ्यायला लावला, 15/10/2024, किती तारीख? तर जोराने म्हणा, किती? यवतमाळमध्ये किती लेआउट आहे? किती लेआउट आहे? त्या सर्व लेआउटमध्ये काल जो सरकारने अध्यादेश पारित केला 4 तारखेला, त्या अध्यादेशाची कॉपी जरी घरोघरी पोहोचवली ना तरी 51% मताची लढाई आमच्या नगराध्यक्ष पद या ठिकाणी आपले ज्या ताई आहेत त्या जिंकल्याशिवाय राहणार नाही. प्रियदर्शिनी ताई, काय म्हटलं आहे परवाच्या अध्यादेशामध्ये? 15/10/2024च्या पूर्वी लेआउटमध्ये जेवढे घरं बसलेले आहेत त्या सर्व घरांना सातबारा आता सरकार देणार आहे, त्यांचं प्रॉपर्टी कार्ड सरकार देणार आहे. हा निर्णय त्या ठिकाणी आपल्या सरकारने घेतला. या महाराष्ट्रातल्या 60 लाख परिवार आहेत.